आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
शाहरुख युनुस पटेल, बेनूर पाटील वस्ती.
रस्ता कुठलाही?
हे पाटील वस्तीचं आहे, मुरमीकरण केलं आणि डांबरीकरण केलं यशवंत तात्या माने यांनी.
ह्याच्या आधी कसा होता रस्ता?
हां?
ह्याच्या आधी कसा होता रस्ता?
आधी पेशंट आमचा मारायचा, इथं जायचं नाही दवाखान्यात.
बरं, किती वर्षापासून पेंडिंगला होता हे रस्ता?
चांगलं आमचे वडिलाचे आजोबा गेले त्याच्यात रस्त्यात.
कशामुळे झाला नाही रस्ता?
कुठले पुढारी लक्ष देत नव्हते.
बरं, आता झाला, काय वाटतं, काय काय भावना आहे?
आता भावना चांगली आमची, आम्हाला जायला येतं, यायला येतंय, कुठली अडचण नाही आम्हाला.
बरं.
ऊसाचे ट्रॅक्टर आमच्या पलटी व्हायचे, आता काय नाही.
कुणामार्फत झाला रस्ता काय?
यशवंत तात्या माने आणि आमचे रामदास भाऊ चौरे यांचे.
किती दिवसापूर्वी केली होती मागणी काय?
आता ते करून आता आम्ही लहान होतो तेव्हा केलं ते, आता झालं.
नाही नाही, आता या रस्त्याची मागणी.
यांच्यापाशी 15 दिवस सांगितलं होतं आम्ही जाऊन सगळ्यांनी तात्यापाशी, रामदास अण्णाला घेऊन, त्यांनी एक 15 दिवस आम्हाला रस्ता करून दिला.
काय सांगता, 15 दिवसात?
15 दिवसात रस्ता करून दिला.
झालंय का काम रस्त्याचं कंप्लीट?
झाले, मुरमीकरण झाले, डांबरीकरण झाले.
किती किलोमीटर रस्ता आहे सध्या?
आमचं डांबरी आहे ते 4 किलोमीटरचं आहे आणि मुरमीकरण 2.5 किलोमीटरचं आहे.
पूर्ण
पूर्ण पूर्ण पूर्ण पूर्ण चांगला आमच्या हिशोबाने त्यांनी भरून दिला आहे.
किती वस्ती किती तुमच्या?
आमच्या वस्त्या आहेत की 60-70 वस्त्या आहेत तिथे.
लियाकत पटेल आहे. हा रस्त्याचं काम आहे, अण्णाला आम्ही सांगितलं होतं आधीच, म्हणजे की
कुठले अण्णा आपण, कुठल्या अण्णा?
रामदास चौरे आपले, सॉरी, रामदास चौरे यांना आज सांगितलं होतं आम्ही. म्हणजे हा रस्ता जो आहे, आता तुम्ही उभा तर राहिले, पाऊस ह्याच्या आधी फोटो बिटो आहेत आमच्याजवळ त्याचे, गाडी तर लांबच राहिली, माणूस पण जात नव्हता, पॅन्ट वाढा पाहिजे, गुडघ्यापर्यंत पॅन्ट घ्यायला. आधी तर अण्णांसाठी सो खर्चातून त्यांनी रस्ता करून दिला आपल्याला, म्हणजे घरापर्यंत गाडी जाण्यासारखा. मग त्यानंतर ते डांबरीकरण गावापासून ते 3 आपलं 4 किलोमीटर रस्ता आहे, ते अण्णांनी अण्णा रामदास चोरेबरोबर आम्ही गेलो यशवंत तात्याबरोबर त्यांच्याजवळ, त्यांनी मग त्यांच्या शिफारिश, त्यांनी आमची शिफारिश केली, त्यानुसार 15 दिवसात काम बाळराजे हे आलते, त्यांच्या त्यांच्या कामामध्ये त्यांच्या हातभार लागून यशवंत तात्या आणि मालकांच्या ह्यांच्या हिशोबाने सगळं काम व्यवस्थित करून दिले त्यांनी आपल्याला. आता कुठले म्हणजे कोणतीही अडचण नाही. आता त्यांनी आपलं म्हणजे युवा नेते म्हणलं तर चालेल. ह्याच्या आधी पुढारी होते, नुसते ऐकून घ्यायचे, एका कानाने ऐकायचे आणि एका कानाने सोडून द्यायचे.
कोण युवा नेते?
युवा नेते आमचे आपले रामदासभाई चौरे, सज्जन आबा यांच्या पाठवर.
अगोदर कोणा रस्ता मागितला होता का?
मागितलाय, त्यांच्या आपल्याला नावं बी सांगायची नाहीत, आपण त्याच्या मागे होतो ते पण सांगायचं नाही. फक्त आम्ही आधी सांगितलं, एकदा सांगितलं ह्यांना, रामदासभाई चौरे यांना किंवा सज्जन आबा असतील यांना आपण सांगितलं एकदाच, एकदा सांगण्याच्या हिशोबाने त्यांनी आपलं काम करून दिलेलं आहे. काय अडचण नाही.
दुसरं कोण पोचलं नाही का तुमच्यापर्यंत आज?
कोण आलंच नाही. आम्ही जेवढे पुढारी आहेत त्यांच्याजवळ गेलो, पण कोण फक्त काय हां करूया, पण करून कोण दिलं नाही.
मग आता यशवंत त्या विधानसभेला उभा राहणार आहेत.
हां.
मग कसं?
त्यांच्या पाठीशी आहे आपण.
काम केलं तर येणारच आपण. आपलं काम म्हणजे काय, गावात यायला 1 तास लागत होता घरापर्यंत, 5 मिनिटात गाडी येते घरी. आता कोणाच्या मागे जायची काय गरज आहे, जे काम करणार त्याच्या मागे जाणार ना आपण.
देवस्थानसाठी 15 लाख दिले.
हां, आणि आपल्या काजी कबीरसाठी वरच्या देवासाठी रामदासभाई चौरे सज्जन आबा यांच्या वतीनं, यांच्या म्हणजे यांच्या दृष्टिकोन यांच्या शिफारशीनुसार आपल्या का देवासाठी एक 15 लाख रुपये आलेले आहेत. यशवंत माने यांनी निधी मंजूर करून दिलेला आहे. ते
किती दिवसापूर्वी दिलाय?
आत्ता झालेला आहे, एक 10-15-20 दिवस झाले असतील.
आपल्या समाजाचे आणखी काय काय कामं केलीत?
हे मेन रस्ता होता, समजत मोठी गोष्ट म्हणजे रस्ता. आणि असं नाही की हे आपण जातो त्यांच्याजवळ ते नाही म्हणत नाहीत. समजात मोठं म्हणजे आपल्याला जे कारण आहे रस्त्याचं की रस्ता आपला होत नव्हता, त्या रस्त्याचं समजात मोठी म्हणजे हे काम झालेलं आहे आपलं, काय अडचण नाही आपल्याला. हेच मोठं मोठं आपलं म्हणजे अडचण होती आपल्या समजात मोठी अडचण म्हणजे रस्ता होता. हे झालं म्हणजे सगळे हळूहळू कामं आता होतच राहणार आहेत, असं नाही की नाही होणार, सगळे काम होणार आहेत, काय अडचण येणार नाही.
श्रीनिवास बाबासाहेब पटेल.
काय वाटतं ह्या एकंदरीत रस्त्याबद्दल?
रस्त्याबद्दल काय, आमचे लेकरं ते इथून जायचं म्हणलं तर लय अवघड होतं.
शाळेची लेकरं अडचण होत.
शाळेची म्हणा किंवा एखादा आजारी माणूस जायचं म्हणलं तर त्याला सुद्धा त्रास होत होता.
कुठल्या वस्तीवर जाणार रस्ता ही?
त्याच्या मागे लागलो, त्याच्या मागे लागलो, कोणी आम्हाला
पाटील
कुठल्या वस्तीवर जाणार रस्ता आहे?
रस्ता. पाटील वस्ती.
बर,
हा, ठीक आहे.
किती वर्षापासून पेंडिंग होतं? हां,
इथं आमच्या आधी कधी पेंडिंगमध्ये रस्ता एवढे एवढे खड्डे होते.
बर बर.
मग कोणाला सांगितलं तुम्ही रस्त्या बाबतीत?
कोणाला सगळ्याला सांगितलं पण कोणीच लक्षात घेत नाही ना.
आता रस्ता झाले ही कोणी करून दिलाय?
आता घेतला आमच्या अण्णांनी,
अण्णा कोण अण्णा?
रामदास अण्णा.
बर, त्यांनी करून दिलाय का?
हा, त्यांनी करून देत, त्यांनी आमदार
कोण आहे आमदार तुमचे?
यशवंत माने.
कसं आहे काम त्या माणसाचं काय?
हो, चांगलं आहे.
हां.
हो, चांगलं आहे. मग ज्याचं चांगलं आहे त्याला चांगलं, आपलं काम केलं म्हणल्यावर चांगलंच म्हणणार ना.
आता विधानसभा लागल, मग काय तुमची भूमिका?
जी आमची कामं केली त्याला आम्ही देणारच
काय देणार?
मतदान.
बर.
हो, दुसरं काय.
माझं नाव आमिर पटेल. माझं वय आता सध्याला 33-34 रनिंग आहे. ह्या माझ्या ज्या वयाच्या काळात मी बघितलेलं आहे की ह्या रस्त्यावर कोणी लक्ष दिलेलं नव्हतं पहिलं. आणि मध्येच आता म्हणजे चिखलाचा आता पावसामुळे जे त्रास होत होता, म्हणजे आमचे लेकरं वगैरे शाळेला जात होते, त्या टायमाला आमच्या लेकराला पाऊस पडला की शाळेला जाऊ का नको ही परिस्थिती निर्माण होत होती. पण ही परिस्थिती बघताच मी रामदासभाई चौरे आमचे त्यांना सांगितलं की बाबा असं असं झालं आहे की आपल्या पोरांना वगैरे चिखलाचा त्रास होतोय, म्हणजे पोरांचा बी म्हणा किंवा कुठल्याही दवाखान्याला वगैरे जाताना तर खूप त्रास व्हायचा आम्हाला. आणि ह्या त्रासाला सामोरून जाऊन आपण रामदासभाई चौरे यांची गाठ घेतली. त्या टायमाला त्यांनी म्हणले की आपण यशवंत तात्या माने आमचे आमदार साहेब, तात्या म्हणतो आम्ही त्यांना, तर त्यांच्यापाशी आम्ही बोलणं नेलं. तर तात्यांनी सांगितलं आम्हाला की तुमचं काम होऊन जाईल. तर एक 2 ते 3 दिवसच गेले की तात्यांनी आपल्याला मुरमीकरण करून दिलं. त्याच्या अगोदर आमचा जो रस्ता आहे, जो खरंच आम्हाला ज्याची गरज होती त्या रस्त्याची गरज त्यांनी पूर्णपणे केली. त्यासाठी त्यांनी तब्बल 80 लाखाचा निधी मंजूर करून दिला आणि त्या निधीनं आमच्या इकडं डांबरीकरण झालेलं आहे. त्या डांबरीकरणची खरं गरज म्हणजे आम्हाला मध्ये एक पेशंट होतं, म्हणजे असं प्रेग्नेंट असताना जी महिला होती त्यांना न्यायला एवढा त्रास झाला की त्यांची घरातच डिलिव्हरी करण्यात आली. तर तात्यांनी त्यासाठी आम्हाला तब्बल 80 लाखाचा निधी मंजूर करून दिला. ते जर ती सध्याला यशवंत माने आणि राजन पाटील मालक यांच्यासुद्धा ह्यात मोठी भूमिका आहे, कारण त्यांनी आम्हाला ऊसासाठी जाणारा आता रस्ता आहे त्यांना त्यांच्यापर्यंत आम्ही, कारण मागच्या टायमाला आमच्या इथं ऊस नेतानाच इथं ट्रॅक्टर पलटी झाला होता. आमचा ऊस लोकनेते परिवाराकडे जाते त्या कारखान्याला, तर पलटी झाला होता, त्याची आम्ही ही घेऊन गेलो की बाबा आमचा असं असं प्रॉब्लेम आहे. त्या टायमाला मालकनी सांगितलं की बालराजे पाटील साहेब भाऊसाहेब इथं आले होते त्या टायमाला मध्ये रस्त्यासाठी, तर त्यांनी रस्त्याची बी आपली अडचण दूर करून दिली. आणि दुसरी गोष्ट, कारखान्यासाठी जे आपल्याला खरी वर्दळ पाहिजे होती त्या रस्त्याला ही करून आपण त्यांच्याकडे ऊस वगैरे देतोय. दुसरी गोष्ट, आमच्या गावात मुसलमान समाजाला म्हणजे सगळ्यात जास्त सुशोभीकरण म्हणा, आता आमचे दैवत आहे काजा कबीर म्हणून आमच्या माळावर आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी तब्बल 10 लाख रुपये रस्त्यासाठी मंजूर केलेले आहेत आणि सुशोभीकरणासाठी 5 लाख रुपये त्यांनी मंजूर करून दिलेला आहे. आणि ह्यांचा पाठपुरावा खरं म्हणलं तर रामदासभाई चौरे आणि सजनाप्पा या दोघांनी पाठपुरावा घेतल्या कारणाने हे सगळं आपल्याला भेटलेलं आहे.
आता तुम्ही सांगितलं की तो रस्ता 80 लाख रुपयाचा रस्ता तात्याने करून, तो रस्ता किती वर्षापासून पेंडिंग होता आणि काय दुरावस्था होती?
तो रस्ता तब्बल माझ्या मते माझे वडील वगैरे आजोबा वगैरे आहेत ना, ह्यांच्या म्हणण्यानुसार कमीत कमी 50 ते 55 वर्षा अगोदर रस्ता कोणच बघत नव्हतं. मग ही गोष्ट आपल्याला तात्याला कळताच तात्याने पाठपुरावा केला आणि तब्बल माझ्या मते 3 महिन्यात ही रस्ता त्यांनी क्लिअर करून दिला. कमीत कमी 3.5 ते 4 किलोमीटर डांबरीकरण करून दिलं आणि हे मुरमीकरण कमीत कमी 2 ते 2.5 किलोमीटर आपल्याला जी गरज होती, जी आमच्या घरापर्यंत जी गरज होती ती पूर्णपणे आपल्याला करून दिलेलं आहे.
येणाऱ्या लोकसभा विधानसभेला काय भूमिका असणार आहे?
100% आपण ज्यांनी आपलं काम केलं, ज्यांनी आपली गरज भागवली, ज्यांनी आमच्या पोरांना शाळेत जाण्याचा मार्ग दिला, त्या तात्या म्हणजे यशवंत तात्या माने यांच्या मागे आमचं पूर्ण मुसलमान म्हणजे मुसलमान समाज आणि पूर्ण वस्ती जे आमचे आहेत ते सगळे सगळे पाठिंबा देतील आणि 100% त्यांना आणण्याचा आम्ही प्रयत्न करू.
महबूब शेख.
कशी होती रस्त्याची परिस्थिती काय?
रस्त्याची परिस्थिती पहिल्यापासून लयची होती. आता ते रामदास भाई आम्ही गेल्यावर त्याने तात्या मानतात चांगलं
ऊस काढताना काय अपघात होता तिथं काय?
ट्रॅक्टर जात नव्हतं.
मग काय दोन ट्रॅक्टर काढायला लागलो
होय, 2-3 ट्रॅक्टर लावतात.
आता जायला वाटतंय का ट्रॅक्टर?
हा.
ऊसात पैसे वाढायला जायचं
निवांत पैसे वाढायला लागले.
आणि आता
आता काय
किती किलोमीटर झाला रस्ता असा आहे?
ते डांबरे 4 किलोमीटर आणि हे 2-2.5 किलोमीटर.
वस्तीपर्यंत सगळं जवळ जाता येते किती वर्ष पेंडिंग होता रस्ता हे?
वस्तीवर जात आहे. हे लय होतं, 30 वर्ष तरी असेल मला वाटतं पेंडिंग रस्ता पूर्ण.
बरं.
आता समाधानी आहे तुम्ही सगळेजण?
रस्त्या बाबतीत तरी घरापत्र जाते, पावसात जाते.
आता घरापर्यंत गाडी जाते म्हणा.
तर पाऊस लांब असेल तर गाड्या इथं लांब लावाव्या.
पडद्यापासून
मला कमीत कमी एक 10 दिवसाच्या आत तर आता सध्याला तुम्हाला माहीत आहे की मुरुम करा ही झालेलं आहे सगळं पूर्ण, अजून डांबरीकरण झालं नाही. पण आता कसा रस्ता वाटतं? तुम्ही गाडी घेऊन आला, ज्यावेळेस आम्हाला मतदान मागण्यासाठी येत होती त्यांना आम्ही बोलत होतो की आमच्याकडे या तुम्ही मतदान मागण्यासाठी, तर त्यांना कळेल की बाबा ही रस्त्याची परिस्थिती काय आहे, त्यांची गाडी चालती का नाही. हा आमचे रामदास चौरे सज्जन आबा यांना माहीत होतं, ती सतत यायची आमच्या तर कुणाचं काय सुद्धा. सज्जन आबानंतर आमच्या ह्याला दूध दिलेलं आहे रमजान महिन्यामध्ये, ती पण येत होती इथं.
बरं. काय वस्तू होती रस्ते फार दुरुस्त होते म्हणे काय?
बहुत म्हणजे लईच बेकार अवस्था होती.
हं.
आज आम्हाला रामभाऊ चौरे यांनी रस्ता चांगला केला आणि ही तर त्यांच्या ह्याच्यामध्ये नकाशामध्ये आहे का नाही मला माहीत नाही, पदर पैशाने ही मुरुम टाकून घेतलेला आहे.
हां. बरं.
ही जी रस्ता आहे रोड हा जी आहे ती त्यांच्या त्यांच्या हिशोबाने केलेला असेल.
हं. हं.
मग आमची आज लेकरं बाळं जाणार शाळेसाठी, गाड्या अडकायच्या, उंच वाहन जायचं नाही, मेलं केल्या सवरलं तर सुद्धा माणूस इथून निघू शकत नव्हता. आज आम्हाला चांगला आनंद वाटलेला आहे या रस्त्याबद्दल.
आता मोहोळ विधानसभा लागल, दुसरी बी नेते तुमच्याकडे येतील, आम्हाला मतदान करा, आम्ही रस्ते करून देऊ.
नाही, ती रस्त्याचं आम्हाला विधानसभाचं आम्हाला बघायचं नाही. आमचं जेणे चांगलं केलेलं आहे आम्ही त्यांच्याकडे स्पष्टपणे बहुमत आमचं देऊ शकतो आम्ही.
कोणा त्यांचं कोण चांगलं केलं काय?
कोणी चांगलं केलं तुमचं?
यशवंत
हं.
बर, कोण आहे ते?
माने. आमदार साहेब.
बर, मोहोळचे.
मोहोळचे. आणि
किती दिवसात केलाय रस्ता हे? मागणी केल्यावर
मागणी केल्यानंतर लई दिले 15-20 मिनिटं दिवसात.
15 दिवस.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.